नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे वचन बदला, एकवचन अनेकवचन. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे एकवचन अनेकवचन वचन बदला. एकवचन एखाद्या शब्दामधून जेव्हा फक्त एकाच व्यक्ती किंवा वस्तूचा बोध होतो तेव्हा त्यास एकवचन असे म्हणतात. अनेकवचन म्हणजेच बहुवचन. एखाद्या शब्दामधून जेव्हा एकापेक्षा अधिक व्यक्तींचा किंवा वस्तूंचा बोध होतो तेव्हा त्यास अनेकवचन म्हणतात. एकवचन अनेकवचन. एक नंबर आकृती, अनेकवचन आकृत्या. दोन नंबर आंबा, अनेकवचन आंबे. तीन नंबर ओढणी, अनेकवचन ओढण्या. चार नंबर काच, अनेकवचन काचा. पाच नंबर कावळा, अनेकवचन कावळे. सहा नंबर काटा, अनेकवचन काटे. सात नंबर कुत्रा, अनेकवचन कुत्रे. आठ नंबर केळे, अनेकवचन केळी. नऊ नंबर कोल्हा, अनेकवचन कोल्हे. दहा नंबर खुर्ची, अनेकवचन खुर्च्या. अकरा नंबर खूण, अनेकवचन खुणा. बारा नंबर घोडा, अनेकवचन घोडे. तेरा नंबर चांदणी, अनेकवचन चांदण्या. चौदा नंबर चिमणी, अनेकवचन चिमण्या. पंधरा नंबर चिंच, अनेकवचन चिंचा. सोळा नंबर चूक, अनेकवचन चुका. सतरा नंबर जखम, अनेकवचन जखमा. अठरा नंबर तारीख, अनेकवचन तारखा. एकोणीस नंबर दरवाजा, अनेकवचन दरवाजे. वीस नंबर दिवा, अनेकवचन दिवे.
एकवीस नंबर दोरा, अनेकवचन दोरे. बावीस नंबर नदी, अनेकवचन नद्या. तेवीस नंबर पडदा, अनेकवचन पडदे. चोवीस नंबर पिशवी, अनेकवचन पिशव्या. पंचवीस नंबर पुस्तक, अनेकवचन पुस्तके. सव्वीस नंबर पेढा, अनेकवचन पेढे. सत्तावीस नंबर पंखा, अनेकवचन पंखे. अठ्ठावीस नंबर फळ, अनेकवचन फळे. एकोणतीस नंबर फूल, अनेकवचन फुले. तीस नंबर बगळा, अनेकवचन बगळे. एकतीस नंबर बाग, अनेकवचन बागा. बत्तीस नंबर बंदूक, अनेकवचन बंदुका. तेहतीस नंबर भाकरी, अनेकवचन भाकऱ्या. चौतीस नंबर भिंत, अनेकवचन भिंती. पस्तीस नंबर मगर, अनेकवचन मगरी. छत्तीस नंबर मळा, अनेकवचन मळे. सदोतीस नंबर मासा, अनेकवचन मासे. अडतीस नंबर मुलगा, अनेकवचन मुले. एकोणचाळीस नंबर मुलगी, अनेकवचन मुली. चाळीस नंबर म्हैस, अनेकवचन म्हशी. एक्केचाळीस नंबर रस्ता, अनेकवचन रस्ते. बेचाळीस नंबर राजा, अनेकवचन राजे. त्रेचाळीस नंबर रेडा, अनेकवचन रेडे. चव्वेचाळीस नंबर रांग, अनेकवचन रांगा. पंचेचाळीस नंबर लाट, अनेकवचन लाटा. शेहेचाळीस नंबर लांडगा, अनेकवचन लांडगे. सत्तेचाळीस नंबर वही, अनेकवचन वह्या. अठ्ठेचाळीस नंबर वाडी, अनेकवचन वाड्या. एकोणपन्नास नंबर वात, अनेकवचन वाती. पन्नास नंबर विहीर, अनेकवचन विहिरी. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा.
म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.